श्रावण बाळाची bodhkatha नेमका कोणता बोध देते, या कथेचं तात्पर्य काय आणि ज्या पद्धतीनं ही katha सांगितली जाते त्या पद्धतीनं ही katha घडली असण्याची शक्यता आहे काय, कथेचं शीर्षक आणि माझी katha निवेदनाची पद्धत दोन्ही आपणाला आवडणार नाही. आणि ज्या पद्धतीनं मी या कथेचं निवेदन करीत आहे ती निवेदन पद्धती कदाचित तुमच्या भावना दुखावणारी असू शकेल, म्हणून katha निवेदन करण्यापूर्वीच मी आपली क्षमा मागतो. पण माझं katha निवेदन पूर्णपणे काटेकोर तर्काच्या आधारे केलेलं आहे. कुणाच्या भावना दुखावण्याचा माझा मुळीच उद्देश नाही, एवढं स्पष्टीकरण करून मी katha निवेदन करतो. श्रावण बाळाची bodhkatha ही एका आदर्श पुत्राची, माता पित्यांची सेवा करणाऱ्या आदर्श पुत्राची bodhkatha म्हणून सांगितली जाते. श्रावण बाळ आपल्या अंध वृद्ध माता पित्यांना तीर्थयात्रेला घेऊन जातो, हा कथेचा मूळ गाभा. पण श्रावण बाळाची ही अशा प्रकारे केलेली आपल्या वृद्ध आणि अंध असलेल्या माता पित्यांची सेवा, त्यांची तीर्थयात्रेची इच्छा पूर्ण करण्याची त्याची ही जी पद्धत आहे, ही पद्धत थोडीशी अतिरेकी आणि अविचारी स्वरूपाची आहे असं वाटतं. आणि त्याच्या वृद्ध मातापित्यांची तीर्थयात्रेची इच्छा किंवा ज्याला हौस म्हणता येईल अशी हौस असली तर ती अव्यवहारी आहे असं स्पष्ट होतं. कसं ते आपण पाहू. त्यासाठी आपणाला मूळ katha बघावी लागेल. श्रावण बाळाच्या अंध मातापित्यांना तो तीर्थयात्रेला घेऊन जातो, हा कथेचा मूळ भाग हे मी आधीच सांगितलं. आता श्रावण बाळाचे माता-पिता वृद्ध आहेत, त्यामुळं अशा प्रकारची तीर्थयात्रा करणं वृद्धपणी अशी तीर्थयात्रा करणं त्यांच्यासाठी कष्टाचं. वृद्धपणामुळं पायी चालण्याचे कष्ट त्यांना त्यांना झेपणार नाही. त्याशिवाय ते स्वतः अंध असल्यामुळं जरी सोबत त्यांचा तरुण असलेला पुत्र श्रावण बाळ असला तरीसुद्धा अरण्यातील काट्याकुट्यांनी भरलेले रस्ते, खाचखळग्यांनी भरलेले रस्ते यावरून प्रवास करणं त्यांना जवळजवळ शक्य नाही. त्यांच्यासाठी ते कष्टाचं, त्यांच्यासाठी ते सुखाचं मुळीच नाही.
यावर उपाय म्हणून श्रावण बाळ त्यांना बसण्यासाठी पुरेशी मोठी अशी दोन टोपली तयार करून घेतो आणि ही टोपली तो पाणी भरण्यासाठी जशी कावड तयार करतात तशी कावड तयार करून त्या कावडीला या टोपल्यांची शिंकाळी अडकवतो आणि ही कावड खांद्यावर घेऊन तो त्यांना तीर्थयात्रेला घेऊन जातो. पण ही अशा प्रकारे केलेली तीर्थयात्रा तरी श्रावण बाळाच्या वृद्ध मातापित्यांना सुखाची झाली असेल काय? त्यांना वाटेतून जाताना, अरण्यातील वाटानी जाताना, खाच खाळग्यातून जाताना त्यांना हेलकावे या कावडीला चालण्याच्यामुळं कावडीला बसणारे हेलकावे, त्यामुळं त्यां ते हेलकावे तर त्यांना लागलेच असतील, त्यांची वृद्ध हाडे त्यामुळं दुखलीही असतील आणि श्रावण बाळाचं स्वतःचं कष्ट आणि वृद्धपणी यांना होणारी ही कष्टाची अशी खडतर तीर्थयात्रा ही कुणासाठी तरी म्हणजे श्रावण बाळासाठी तरी आणि त्याच्या वृद्ध आई वडिलांच्यासाठी तरी, या सगळ्यांच्यासाठीच ही आनंददायक अशी ठरली असेल काय, हा प्रश्नच आहे. त्याशिवाय ही तीर्थयात्रा नेमकं झाल्यानंतर किंवा ह्या तीर्थयात्रेमधून जे मिळतं ते निष्पन्न काय होतं, या तीर्थयात्रेचं फलित काय, या तीर्थयात्रेचं पुण्य जे मिळत असेल ते नेमकं कुणाला मिळतं, श्रावण बाळाला मिळतं की त्याच्या आई वडिलांना मिळतं? पुढील भाग जो कथेचा आहे त्यावरून तर असंच दिसतं की श्रावण बाळाचा मृत्यू, राजा दशरथाचा बाण लागून त्याचा मृत्यू होतो. त्याचा हा मृत्यू अपघाती मृत्यू आहे, कारण राजा दशरथानं जो बाण सोडलेला असतो तो बाण काही त्यानं श्रावण बाळाला मारण्यासाठी सोडलेला नसतो. त्यानं आवाजाचा वेध घेऊन अंधारामध्ये पाणी पिण्यासाठी अरण्यातील एखादं श्वापद आला असेल, एखादा प्राणी आला असेल असं समजून त्यानं बाण सोडलेला असतो आणि अनवधानानंच तिथं योगायोगानं त्या ठिकाणी पाणी भरण्यासाठी आपल्या वृद्ध आई वडिलांना पाणी देण्यासाठी तो श्र तिथं पाणी भरण्यासाठी आलेला असताना त्याचा आवाज येऊन त्याला राजा दशरथानं सोडलेला बाण लागतो आणि अपघातानं त्याचा मृत्यू होतो.
आता म्हणजे श्रावण बाळाचा तर मृत्यूच होतो आणि श्रावण बाळाचा मृत्यू झाल्यामुळं त्याचे वृद्ध आई वडील निराधार होतात. अर्थात पुढं आपल्या पुत्राच्या मृत्यूचं वृत्त समजल्यानंतर थोड्याच वेळात त्याच्या वृद्ध आई वडिलांचा सुद्धा मृत्यूच होतो. पण मरण्यापूर्वी ते राजा दशरथाला, म्हणजे जी वार्ता आपल्या पुत्राच्या श्रावण बाळाच्या मृत्यूची वार्ता सांगणाऱ्या राजा दशरथाला ते मरण्यापूर्वी मरताना असा शाप देतात की तुला सुद्धा, म्हणजे राजा दशरथाला सुद्धा पुत्रवियोगानंच मृत्यू येईल. आणि त्याप्रमाणे पुढं घडतं सुद्धा. प्रभू रामचंद्रांच्या रामाच्या वनवासाला जाण्यामुळं जो वियोग होतो त्या वियोगामुळं राजा दशरथाचा मृत्यू होतो. पण हे कधी घडतं तर फार पुढं नंतर पंधरा सोळा वर्षानंतर. त्याआधी म्हणजे ज्यावेळी हा शाप श्रावण बाळाच्या आई वडिलांनी राजा दशरथाला दिला त्यावेळी तरी राजा दशरथासाठी हा शाप म्हणजे एक वरदान ठरतो, कारण तोपर्यंत राजा दशरथ निपुत्रिक असतो, त्याला मूलबाळ काहीही नसतं. आणि हा शाप मिळाल्यानंतरच राजा दशरथाला राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न अशी मुलं होतात. म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये सुखाचे जे क्षण येतात ते हा शाप मिळाल्यानंतरच. मग अंत दुःखद असलेला पण सुखाचे चार क्षण सुद्धा निर्माण करणारा, सुखाची सुरुवात करून देणारा असा हा शाप, याला शाप म्हणायचं की वरदान, हा मुद्दा वादग्रस्त असू शकतो. पण जे घडलं ते असंच घडलं आणि मूळ प्रश्न तो तर तसाच उरलेला आहे की या कथेतून निष्पन्न काय होतं, या तीर्थयात्रेची फलप्राप्ती काय, या तीर्थयात्रेतून पुण्य कुणाला मिळालं आणि नेमकं फल कुणाच्या पदरात पडलं. ही तीर्थयात्रा घडवून आणणाऱ्या श्रावण बाळाच्या पदरात ते पडलं की ही तीर्थयात्रा ज्यांच्यासाठी घडली त्या श्रावण बाळाच्या आईवडिलांना हे पुण्य मिळालं आणि फळ मिळालं, की ही तीर्थयात्रा ज्यानं खंडित केली त्या राजा दशरथाला या तीर्थयात्रेचं फळ मिळालं. या प्रश्नांची उत्तरं तर शेवटी मिळतच नाही, मला तरी मिळालेली नाही. तुमच्यापैकी कुणाला हे उत्तर माहीत असेल तर मला जरूर सांगा. धन्यवाद.